हे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है.
असलं काय करा येते का बघतो बायकोला आमच्या. तर तोंडाला पाणी सुटलं. राज्य,
हम्म.
भूक लागल्या, काय तर चांगलं कर की.
चांगलं काय कर, हाय की सकाळचं शिळी भाकरी आणि अं, हे पडले बघा आमटी, खावा जा.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
अगं चांगलं काय तर कर, किती दिवस झालं काय खाल्लेलं नाही चांगलं. तू काय तर चांगलं कर जा.
काय खाल्लं नाही? काल परवा तर चांगलं ते इडली आणि डोसा खाल्ला की.
इडली डोस्यानं चालतंय वी, डोसा झालाय माझा. जरा चिकन विकन बिर्याणी बिर्याणी कर जरा.
ते दिसतंय तुमचा पोटाचा इडली झालाय, ते कमी करायचं खरं खाऊन खाऊन. चिकन बिर्याणी कर म्हणजे काय, कधी पण उठायचं आणि काय पण कर म्हणायचं, मला काय जमत नाही बघा.
अगं वीस वर्ष झालं लग्नाला.
वीस वर्ष झालं म्हणून काय?
ते छान बिसा खाऊनच डोसा का झालो मी.
मला फक्त इडली डोसा आणि मॅगी बनवता येते, बाकी काही बनवता येत नाही.
आता काय तर नवीन करचा.
काय नाही बनवत बघा, मला काही येत नाही.
आवरा उठ, जा काय तर कर.
तुम्हाला कळत नाही का पहिला आपल्या बायकोला काय जमतंय काय नाही बघायचं आणि मग लग्न करून घ्यायचं ना.
आता आमच्या वेळेला असं कोण बघत होत्या, भाकऱ्या थापतच होत्या. तू असला आहे बॅगी करून घालणार आम्हा.
काय भाकऱ्या तापत होत्या? मला मॅगीच येते, दोन मिनिटात मॅगी बनवू काय सांगा.
अगं माझ्या आतड्या सगळ्या मॅगी सारखेच झाल्या.
और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता
जा लवकर काय तर बिर्याणी बिर्याणी करत जा.
बिर्याणी बिर्याणी कर जा, लगेच तोंडाची गोष्ट आहे बे. बिर्याणी बिर्याणी कर जा.
आणि जा की जा गाडीहून जाऊन.
मला काही जमत नाही बाबा, तुमचं तुम्ही बघा जा.
अवघड आहे.
उगाच माझ्या मागं लागते.
आज पण उपाशी झोपायला लागते.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ.
ते इडली आणि ते मॅगी खाऊन वैतागलोय मी. आता भूक लागली, आता काय करायचं?
हे बघा, दोन मिनिटात चहा बनवून झालाय बघा. चहा पिणार आहे का सांगा.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
दोन मिनिटात चहा झाला बघ. मस्तपैकी मसाल्याचा चाय प्या, बाकी मला काही येत नाही. प्यायचं असलं तर ते पण प्या.
आता त्या जेवणासाठी मला दुसरं लगीन करायला पाहिजे. ते चहा आणि भातच मॅगी बिगी खाऊनच माझं पोट भरणार. ते किती दिवस राहिलेत? वीस वर्ष तर लग्नाला झालं, आता वीस वर्षात काय राहणार आहे?
वीस वर्षात माझ्याच हातचं खाऊन एवढा असं ढोला झालायसा. पोट बघा एवढा असा सुटलाय बाहेर.
ये बड़ी अच्छी बात
इडली खाऊन खाऊन इडली सारखं पोट झालंय.
इडली म्हणजे मी करून करून बारीक झाले आणि तुम्ही बघा खाऊन खाऊन ढोलं झालायसा. इडली तर खाऊन ढोलं झालायसा. दोन मिनिटात चहा बनवतो म्हणलं तर घ्या, मॅगी तर नाही. मॅगी बनवू का?
नको बाय मॅगी
हं. आणि दुसरं लग्न काय करताय आता? या वयात तुम्हाला कोण पोरगी द्यायची? दुसरं लग्न करतो म्हणाला काय नाही इलाज आहे,
नाही इलाज आहे, खायचं काय?
कही लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं.
हे असलं मॅगी फेगी खाणार मी?
काय नाही इलाज आहे. मग दहा वीस वर्ष झालं मॅगीच खातायसा ना?
चहात काय साखर आहे का नाही? हा, साखर तर टाक की पाक.
साखर शुगर शरीराला चांगलं नसतंय ग, बसा, लय खायचं नसतंय. दुसरी बायको आणायला चाललायसा जेवणासाठी, दुसरी बायको आणणार होय तुम्ही? अगोदर खाऊन खाऊन एवढं ढोला झालायसा आणि दुसरी बायको कुठली आणतायसा आता? हा,
ते बाळानो चहा त्या चहावरच तुमचं आयुष्य जाणार.
तो नहीं होता है.
म्हणे पाहिजे ते मिळणार नाही.
मला चहा जमतो.
ती मी बिगर साखराचा.
हा, प्यायचं असलं तर प्या, नाहीतर बघा जावा मग कुठं जायचं तिथं. कोण काय देत
कुठं जाताय आता बोंबलत, कुठं जायचं? कोण आम्हाला दारात उभा करणार?
कोण तर आता लगीन करायला चाललेलं असं की
तर करायचं इलाज नाही, कोण देतंय का बघायचं.
काय देतं का बघायचं. मस्त देते ती पोरी दर ग.
पोरांना पण बिस्किट घालायला काय तर करून खायला घालचं.
काय करून घालायचं? हाय ती चटणी भाकरी पडले ते खायच होत नाही. चांगलं चांगलं पाहिजे वे तुम्हाला.
चटणी भाकरी
मग ते सुद्धा कोणाच्या नशिबात नसते.
ते खाऊ नकोस तू, ठेव चटणी भाकरी खात
ते तुम्ही सांगू नका मला, ते तुमच्यासाठी चटणी भाकरी, माझ्यासाठी नाही.
ती खाऊन चटणी भाकरी
जावा, कोणती बायको मिळते आणा जावा.
जातो जातो आता मी एवढं चहा पेटून जातो.
बघू असल्या या वयात तुम्हाला कोण बायको देणार आहे.
ढीग छप्पन
कुठं आहे ढीग? ते काय चपलाचा ढीग नाही ढीग म्हणायला.
छप्पन म्हातारी तर मिळेल,
म्हातारी काय करताय?
भाकरी तर गावी कर.
मग जावा की अनाथ आश्रम मध्ये ढिग ढिगा नाही ते एखादी आणा जावा म्हातारी स्वयंपाक करून घालायला.
जातो आता म्हातारीलाच घेऊन येतो. चल बा, आई म्हणणार मला भाकरी करून घाल चल.
घेऊन या जावा.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
पहिलाच कळत नव्हतं होय बायकोला काय येतंय काय नाही बघायचं आणि मग लगीन करायचं.
कुठं मला माहित आहे, आमच्या काळात वाटले वीस वर्ष.
तुमचा काळ म्हणजे काय एकोणीसशे सत्तेचाळीसचा काळ आहे होय तुमचा.
मग काय
मग काय चांगलं एवढं चांगलं करून खा खायला घालून घालून सुद्धा शेवटी आम्ही वाईटच.
काय वाईट
काय वाईट म्हणजे किती छान चहा झालाय त्याला सुद्धा नावं ठेवतायसा.
बिगर.
कधी तर माणसाने कौतुक करावं, कधी तर तोंडात आहे का कौतुक आमचं? बारा महिने नुसतं शिडपीड शिडपीड करतायसा, काय माकडागत खाजवा लागलायसा.
चला जातो आम्ही,
आता कुठे चाललायसा?
जातो कुठं मिळतंय का बघतो खायला.
ऑनलाईन ऑर्डर करा, सगळं मिळतंय.
ऑनलाईन ऑर्डर करतो,
हम्म ऑनलाईन करा की मस्त. आता बघतच होता ना चिकन बिर्याणी,
सगळं पैसे त्या ऑनलाईन वारीत जायला लागले.
ऑनलाईनचा जमाना आहे, ऑनलाईनच खायचं असते आता. उगा बायकोला ताप द्यायचं नसतं, हे कर ते कर हे कर, सारखं आहेच वर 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 वर.
तू क्या कर रही है?
काय असतंय ते पोरांच्या पोरांच्या समोर सुद्धा मला वरडतंय.
सरळ बसून खा की.
तुमचंच वळण लागाले पोरांना.
पोरं कुठं तुला वरडायला? मी वरडतोय म्हणलं ती वरडल्यात मग हे वरण म्हणतात व्या.
हम्म मग मग
मी वरडलो त्यांनी वरडायला वरडले की मग म्हणायचं वळण लागलं. तुझी वळणं लागले बिस्किट च्या खायला लागले, मग ते कसे झाले
कसे झाल्यात तुमच्याकडे डोलवून काय उपयोग आहे? बो बोलायला लागले की धापलतंय असं असं असं.
तर तू आता पळतच जातेस.
मग काय आमचं बघा कसं बारीक माणसं कसं पडदिशी उठता येते, परदेशी
आहे बारीक
करो, बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का.
बसता येते.
येतोय, बसले की उठा येत नाही, करा नाही तर बसा. मग
हम्म ते तुमचं ना आमचा नाद करू नका तुम्ही. तुम्ही बघा खालचं ते फरशी सुद्धा रडत असत
पैसे दिलेत त्याला,
पैसे दिल्यावर.
रडल की.
जावा बघू किती बायका मिळतात, घेऊन या जावा.
रोज उठून सुटून मला एकच धमकी आहे तुमची, दुसरी आणतो दुसरे आणतो.
आणि तेवढंच का ठेवलंस बघ बरं.
एकाला सांभाळायचं होईना आणि दुसरे आणतो आणि तिसरे आणतो, उगाचच काय तर नाटके लावतो. खाली बसा की, इथं इथं बसा की.
मी नाही बस, त्याच बसणार तर
इथं काय किचन कट्ट्यावर,
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
बसणार बसणार आहे.
किचन कट्ट्यावर कोण बसतंय काय?
हो,
आपली जागा तर आपल्याला किती लागते ते तर बघायचं आणि मग बसायचं. तिथं खुर्ची ठेवल्या ना,
इथंच बस.
इथंच बसणार.
बघ.
गजब बेइज्जती है।